नमस्कार. सोळा ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रातील या बावीस जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मान्सूनचे जवळपास अडीच महिने पूर्ण झाले आहेत आणि आता फक्त दीड महिन्यांचा काळ बाकी राहिला आहे. मान्सूनच्या या पहिल्या अडीच महिन्यात आपल्याला मान्सूनचे वेगवेगळे रंग पाहायला मिळालेत. यंदा मान्सून सुरुवातीला काहीसा कमजोर वाटत होता, मात्र जून महिना संपल्यानंतर मान्सूनने आपले खरे रुद्ररूप दाखवले. जुलै महिन्यात महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस झाला. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची मोठी तीव्रता पाहायला मिळाली. उत्तर महाराष्ट्रात देखील ठिकठिकाणी जोरदार पाऊस झाला. अनेक ठिकाणी पूरस्थिती तयार झाली आणि यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे देखील नुकसान झाले. जुलै महिन्यात जोरदार पाऊस झाल्यानंतर जुलैच्या शेवटी पावसाने थोडा काळ विश्रांती घेतली. त्यामुळे ज्या ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त होते तेथील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मात्र हा दिलासा जास्त दिवस टिकू शकला नाही, कारण की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाने दणका दिला. पण आता गेल्या तीन चार दिवसापासून पावसाचा जोर फारच कमी झाला आहे. तसेच पंधरा ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. मात्र नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अजूनही पावसाचे प्रमाण अधिक आहे. या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. मात्र पंधरा ऑगस्ट नंतर परिस्थिती बदलणार आहे. सोळा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रातील जवळपास बावीस जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार या कालावधीत मुंबई शहर, उपनगर, रायगड, ठाणे, पालघर, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशा बावीस जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
पण दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, जालना, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, वाशिम, यवतमाळ या चौदा जिल्ह्यात फक्त मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.